हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल बघणारं त्यांनी नक्कीच माझ्या या व्हिडिओला, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर आज सकाळी सकाळी व्लॉगला सुरुवात केली आहे. आज शुक्रवार आहे आणि गाजर आणले होते मी काल परवाच्या दिवशीच आणले होते. तर ते गाजर पडलेले होते, तर हलवा करायचा आहे त्याचा आणि हा सीझन मधला पहिलाच गाजरचा हलवा आहे. तर मी भाजी आणायला गेले होते आणि रोनित पण सोबत होता, तर त्यानं मला बळजबरी <laughs> घ्यायला लावलं. खरं तर अजून पाहिजे तसे ना गाजर असे छान आलेले नाही आहेत, पण रोनितला ते दिसले आणि तो म्हटला की मम्मी प्लीज गाजर घे ना हलवा करण्यासाठी. तर म्हटलं चला. आणि गाजर अजून महाग आहेत, नाही तर किती 40 रुपये किलो पण मिळतात, 50 रुपये किलो पण मिळतात, पण अजून 30 रुपये पाव गाजर आहे. तुमच्याकडे काय रेट चालू आहे नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्याकडं 60 रुपयाला अर्धा किलो, 3च गाजर आले त्या अर्धा किलोमध्ये असो. तर रोनितला हवेच खायचाच होता हलवा, तर म्हटलं चला ठीक आहे, सुरुवातीला एवढंच घेऊ, नाही तर मी एक एक दीड दीड किलोचा गाजरचा हलवा करून ठेवते, कारण रोनितला आवडतो, यांनाही आवडतो आणि करून ठेवला की मग थोडा थोडा गोड म्हणून काहीतरी बरं असतं. तर आणि आवडतो सगळ्यांना गाजरचा हलवा, तर मग म्हटलं करायला काय हरकत नाही. तर आज घेऊन आलेले होते आणि भाजी एकाकडं करायला ठेवली होती. अजून मला माहीत नाही मी काय भाजी करणार आहे, कारण भाजीचं असं होतं ना की रोज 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 काय भाजी करणार, तेच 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 अजिबात कळत नाही. तरी लकीली माझं आठवड्यातून 2-3 वेळा रात्रीचं नसतं, नाही तर अजून जास्त टेन्शन आलं असतं असं. तर गाजरचं साल वरचं स्किन जे असतं ना ते काढून घेतलं होतं, कारण त्याला ना असे हे असतात, तर ते कळवट वगैरे लागतात कधीतरी, म्हणून मग ते वरचं स्किन जे आहे ते काढून घेतलं होतं आणि त्यानंतर मग किसणीनं किसून घेत होते. तर या किसणीनं ना जरा बारीक किसलं जात होतं. मग नंतर मी ही चेंज करून दुसऱ्या मोठ्या यानं केलेलं, कारण मोठं केलं ना तर त्याने छान असं दिसतं पण गाजरचा हलवा. या बारीक यानं केलं ना तर पूर्ण असं शिऱ्यासारखं झालेलं असतं, म्हणून जरा जाड यानंच करते मी. तर भाजी काय करायची ना अजिबात कळत नव्हतं, काही उमजतच नव्हतं काय करावं. अहोंना पण विचारलं तर बघ तुला काय योग्य वाटेल ते कर. आणि बघ म्हटलं ना काय करणार, तर बटाटे होते घरामध्ये, बाकी दुसरी काही भाजीच नव्हती. प्रत्येक वेळेला जाऊन काय भाजी घ्यायची ना हा पण मोठा प्रश्न असतो. तेच वांगे, तीच गवार. आता गवारीची भाजी मी आज सकाळी रोनितला टिफिनला करून दिली होती.
त्या आणि थोडीशी उरू दिली होती, कारण त्याला आवडते म्हणून आल्यावर जर त्याने कदाचित मागितली तर म्हणून थोडीशी उरू दिलेली होती. तर आज सकाळी रोनितला गवारीची भाजी दिली होती आणि परत मग आमच्यासाठी काय करायचं हा मोठा प्रश्न होता. तर मग म्हटलं चला बटाटे आहेत तर बटाट्याची भाजी करूया. पण नेहमी ना मी साधी करत असते, कांदा टोमॅटो चिरला की बटाटे टाकले की रश्श्याची अशी लाल तिखटाची करत असते. पण यावेळेला मला वाटलं की थोडीशी जरा वेगळी करूया, म्हणजे थोडंसं चेंज असलं तर मग बटाटे खाल्लेत असं वाटतही नाही, तीच तीच भाजी सारखी खाल्ली असं वाटत पण नाही. म्हणून मग मी इथे कांदा टमॅटो एकाच याच्यामध्ये करून घेतलं होतं, जेणेकरून ना फार जास्त तामझाम पण होणार नाही आणि लवकरही होईल. म्हणून मग मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, टमॅटो, लसूण, जिरं, खोबरं असं सगळं एकाच वेळेला सगळं बारीक जे होतं ना ते पेस्ट करून घेतली होती त्याची. आणि त्यानंतर कढईमध्ये घालून ना तेल न टाकताच आधी मी त्याला चांगलं भाजून घेतलं होतं. कारण टमॅटोचं जे असतं ना पाणी, कांदा टमॅटोचं जे पाणी निघतं ना, तेल जर टाकून केलं ना तर मग ते उडतं फार बाहेरच्या साईडला. म्हणून मग मी ते न करता, तेल न टाकता आधी नुसतं साधं भाजून घेतलं आणि जसं त्यातलं पाणी सगळं झालं, गोळा झाला तो याचा, त्यानंतर मग मी त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि मग भाजून घेतलं चांगलं. आणि मग त्यामध्ये आपला घरचा जो बनवलेला मसाला असतो, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने जिऱ्याचं पावडर, तर ते टाकलं आणि मिक्स करून घेतलं छान. तर मी हे असं आपलं पनीरची भाजी करते त्यावेळेला पण करते, पण मी त्यामध्ये त्यावेळेला खोबरं वगैरे असं टाकत नाही आणि तो मसाला जो असतो ना बाहेरचाच वापरते मी पनीरसाठीचा. तर यामध्ये सगळे घरातले मसाले वापरले होते आणि म्हणजे किती वेळ झाला ना मी असं विचारातच होती की यामध्ये काय घालायचं काय घालायचं, आणि मग नंतर ठरवलं होतं की बटाटाच घालूया असं. आणि रोणीत नव्हता, नाही तर पनीर वगैरेची भाजी पण केली असती, पण असो. तर बटाट्याचीच भाजी करणार होती, पण जरा वेगळ्या पद्धतीनं. तर त्या ग्रेव्हीमध्ये ना थोडंसं पाणी घालून त्याला वाफायला ठेवलं होतं झाकण झाकून. आणि इकडे ना मी गाजर वगैरे किसून घेतले होते, भाजी तिकडे रेडी होईल तोपर्यंत. आणि खरं सांगायचं ना यावेळेला किराणा वगैरे अजिबात केलेला नाही, त्यामुळे काजू बदाम पण नव्हते घरात आणि मग तेवढ्यासाठी घ्यायला जाणं मग हे पण नव्हतं. म्हणून मग अक्रोड होते माझ्याकडे, काजू बदाम नव्हतं आणि बाकी दुसरं काही सामान पण नव्हतं. म्हटलं चला अक्रोड आहे तर निदान टेस्ट म्हणून हे तरी टाकून बघूया, कसं लागतंय काय लागतंय. ट्राय केल्याशिवाय आपल्याला पण कळत नाही की टेस्ट कशी येईल असं. तर आणि ड्रायफ्रूट्स आवडतात, असं काहीतरी बनवलं, हलवा वगैरे बनवला तर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार नाही तर असं होणार नाही, टेस्ट येते छान ड्रायफ्रूट्सची. तर.
तर कढईमध्ये ना आधी खरं तर तूप घालायचं होतं मला, पण मी विसरले आणि मी कढई ठेवल्या ठेवल्या लगेच त्यामध्ये गाजराचं किस वगैरे घालून घेतलं आणि नंतर अरे तूप घालायचं राहिलं, तर मग नंतर वरून घातलं होतं तूप. असं काही नाही, मेल्ट होतं ते आणि जोपर्यंत भाजलं जाणार नाही तोपर्यंत ओके. तर इथे ग्रेव्ही जी होती ना थोडीशी तयार झाली होती. मग म्हटलं चला बटाटे जे आहेत ना चिरून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, जेणेकरून काळे वगैरे काळे पडायला नको म्हणून त्यामध्ये चिरून पाणी घातलं होतं मी. आणि इकडं ग्रेव्ही तयार झाल्या झाल्या लगेच मग यामध्ये चिरलेले बटाटे घातले आणि परत यामध्ये थोडंसं पाणी घालेल. आधी वाफवून घेते आणि थोडं वाफवून घेतल्यानंतर मग त्यामध्ये पाणी घातलं की भाजी जी आहे ती तयार राहील. तर इकडं तोपर्यंत तुपामध्ये ना गाजर जे होते ना ते छान असे मिक्स करून घेतले, थोडेसे भाजून घेतले आणि त्यानंतर मग यामध्ये दूध घालेल. दूध आधीच गरम करून ठेवलेलं होतं, कारण आज सकाळीच दूध आणलेलं होतं, तर मग दूध होतंच गरम केलेलं. नॉर्मल टेम्परेचरमध्ये आलं होतं ते, बराच वेळ झालं गरम केलेलं. तर याच्यामध्ये ना जवळजवळ मी अर्धा लिटर दूध घातलं होतं. अर्धा किलो गाजर होते आणि त्यामध्ये अर्धा लिटर दूध घातलं होतं मी. यापेक्षा थोडं जास्तही घातलं ना तरी चालतं. छान जितकं दूध टाकलं ना तितकं आटवून आटवून त्याची टेस्ट छान येते. आणि मी काजू बदाम असो किंवा काही ड्रायफ्रुट्स असो, मी ते तुपामध्ये ना भाजत नाही, कारण मला तो फ्लेवरच आवडत नाही. तुपामध्ये भाजल्यानंतर जे काजू बदाम लागतात ना ती टेस्ट मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी असेच कच्चेच घालत असते. तर जे अक्रोड होते ना ते पण मी असेच दूध टाकल्यानंतर थोडंसं हे केलं आणि मग ते अक्रोड त्यामध्ये घालून दिलं. आणि इकडं बटाटे पण वाफून झाले होते, मग नंतर त्यामध्ये पाणी घातलं आणि झाकण झाकून ठेवलं आणि नंतर मग मीठ घातलं, कोथिंबीर घातलं की छान अशी भाजी रेडी होऊन जाईल. तर आणि खरं सांगायचं तर टेस्ट खूप छान लागली होती, जशी ती बाहेर भंडाऱ्यामध्ये खातात वगैरे अशी ग्रेव्हीची बटाट्याची भाजी तशीच लागत होती आणि अहोंना पण आवडली होती. तर करून बघा तुम्ही पण ट्राय अशा पद्धतीनं. मी तरी एक दोन वेळा आधी पण केली आहे, मी करत असते अधूनमधून, पण बऱ्याच दिवस झाले ना केली नव्हती म्हणून मग आज केली. तर इथे ना दूध जे होतं ना पूर्ण त्यामध्ये आटून गेलेलं होतं, छान असं मिक्स झालं होतं आणि पाहिजे तसा कलर आलेला नव्हता हलव्याला. लाल असे गाजर नव्हते, कारण पहिलंच सुरुवातच आहे, त्यामुळे असे पाहिजे तसे गाजर नव्हते. तर असा हलवा जो होता ना असा पांढरा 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 दिसत होता. असो, काय करणार. जर यामध्ये ना थोडंसं बीट असलं असतं आणि बीट जर घातलं असतं ना तर त्याला कलर वगैरे छान येतो आणि टेस्टमध्ये काहीही फरक पडत नाही थोडं बीट घातल्याने, पण माझ्याकडं नव्हतं म्हणून ऑप्शन नव्हता. असो. तर दूध वगैरे सगळं आटवून झालं होतं. त्यानंतर मग यामध्ये साखर घातली आणि थोडीशी वेलची पूड पण घातली. खरं तर ते स्किप झालं आहे माझ्याकडनं यामध्ये टाकायचं, पण यामध्ये मी वेलची पूड पण घातली होती टेस्टसाठी म्हणून. घातली नाही घातली काही फरक पडत नाही, आवडलं तर घालायचं, नाही घातलं तरी काही फारसा फरक पडत नाही. तर मी वेलची पूड घातली होती आणि त्यानंतर थोडं अजून शिजवून घेतलं आणि गाजरचा हलवा रेडी छान असा. तर इथे ना भाजी पण रेडी होती आणि कोथिंबीर बाजूला चिरूनच ठेवली होती. याला ना साखर टाकल्यानंतर हलव्याला ना थोडं पाणी सुटलं होतं, तर त्याला मग शिजवून घेत होती पूर्ण. थोडंसं पाणी, फार जास्त पण आटवून नाही घेत मी, थोडंसं ठेवते गाजरच्या हलव्यामध्ये पाणी, जेणेकरून ना असं छान लागतं टेस्ट. तर इकडे बटाट्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर घातली आणि रेडी. इकडे गाजरचा हलवा पण रेडी. आणि त्यानंतर बस फक्त पोळ्या करायच्या आणि मग स्वयंपाक रेडी आजचा. आणि आज रोनित खूप खुश होईल, कारण त्यानेच मला खरं तर परवा आणले होते. तो काल पण मला विचारत होता की कधी बनवतेस असं, पण सर्दी वगैरे त्यामध्ये ना अजिबात उमजत नाही मला तरी सध्या आता फार असं झालंय. तर जेवण वगैरे झालं होतं आणि त्यानंतर मग गाजरचा हलवा खायला घेतला होता. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर खरं सांगायचं ना तर गाजरच्या हलव्यात अक्रोड अजिबात घालू नका, ड्रायफ्रुट्सच घाला, त्याची टेस्ट चेंज होते. अक्रोडची टेस्ट ना गाजरच्या हलव्यात अजिबात चांगली लागत नव्हती, त्यामुळे अजिबात घालू नका.
रोनित शाळेतनं आलेला आहे आणि आल्या आल्या इथे आम्हाला कार्ड्स खेळायला बसवले. त्याचे पोकेमॉन कार्ड्स जे आहेत ना ते खेळायला बसवले. अजिबात काही कळत नाही त्याबद्दल, कसं खेळायचं काय खेळायचं काही नाही. पहिले अहोंना खेळायला बसवलं होतं, त्यांनाही कळत नव्हतं. शेवटी ते कंटाळले आणि पटकन बेडरूममध्ये गेले ऑफिसचं नाव करून. आणि आता मला बसवलं आहे. खरं मला झोप येते, खूप झोप येते. का ते काय सांगणार नाही, कारण तुम्ही म्हणाल सारखं सारखं काहीच, म्हणून काय सांगणार नाही.
खेळणं
पण हो खेळते बाळा.
खेळणं
तर आणि इतका हुशार आहे, इतकं हुशार आहे. त्याने काय केलं आहे, चांगले जे कार्ड्स असतात ना स्वतःला ठेवले, जे जास्त नंबर्स असतात ना त्याच्यावर ते, आणि कमी नंबरचे मला दिलेत, है ना.
ए मम्मी असं केलेलं, हे बघ तुझ्या समोर असं असं केलेलं. आणि
तुला याच्यावरनंच माहिती ना की कोणतं कार्ड कोणत्या याचं आहे असं. हां तुला माहिती, तू म्हटला ना मला हे मग मी ओळखून घेतो, है ना. मग
अरे पण हे बघ, हे जास्त होतं दोघांचं.
हां जास्त होतं.
आणि वन प्राईज पोकेमॉन.
हां, आणि मला येत नाही खेळायला, तरी तू मला बसवलं इथे. काय कळतं मला सांग बरं.
हे बघ, मग मी सांगतो. हे बघ, ऐक, हे जास्त असायला पाहिजे आणि हे जास्त असायला पाहिजे.
हां. हां. बरं.
जर नसलं आणि हे बी नसलं तर आउट.
हां. बरं.
आणि तो पोकेमॉन गेला.
ओके. मग तू तर माझे कार्ड घेतलं एक. कोणतं घेतलं होतं? तिकडं ठेवलं का?
आउट केला.
बरं, ठीक आहे. मग आता काय करू मी?
कारण त्याच्यावर प्राईस लिहिलेलं.
आता काय करू मी?
माझी बारी आहे, तू खेळलं की.
बरं, मग आता हां.
याच्यावर हे बघ, याच्यावर खेळलं की तू.
बरं.
आता माझी बारी.
चांगले चांगले कार्ड स्वतः ठेवले आणि साधे कार्ड मला दिलेत खेळायला.
तर
आणि सगळं माहिती आहे काय कसं करायचं, काय खेळायचं. फक्त आपल्याला सांगतो तू हे कार्ड काढ. आज सकाळपासून अगेन सर्दी झालेली होती आणि प्रमाण खूप जास्त वाढलं आहे आता, कारण सोमवारीच झाली होती आणि लगेच आता सोमवारी झाली आणि लगेच शुक्रवारी झाली, म्हणजे आठवड्यातनं 2 वेळा होते. तर म्हटलं डॉक्टरांना दाखवणं फार गरजेचं आहे, कारण एवढं कधीच होत नव्हतं आणि सडनली इतकी सर्दी व्हायला लागली आणि अशी तशी नाही, खूप जास्त. तर आता तर डॉक्टरांकडे गेले होते. सकाळपासून सर्दी सर्दी सर्दी, झोपून होते, झोपले होते, कारण डोळ्यातनं खूप पाणी येत होतं. डोळे असे एकदम जड झाले होते. झोपलेली होती, झोपेतनं उठले आणि आधी मग अहो पण आज घरीच होते, तर डॉक्टरांकडे जाऊन आली. तसं सोमवारी पण गेली होती मी डॉक्टरांकडे, पण त्यावेळेला नव्हते ते. मग यावेळेला दुसऱ्या डॉक्टरांकडे गेले आणि चांगले वाटले डॉक्टर्स, व्यवस्थित होते. आणि पहिले डॉक्टर असे की त्यांनी गोळ्या फार कमी दिल्या, नाही तर आतापर्यंत जेवढ्या डॉक्टरांकडे गेली ना तेवढ्यांनी खूप असं लिहून दिलं आहे, पण यांनी फक्त 2च टॅबलेट दिलेले आहेत, बाकी काही दिलं नाही. आणि च्यवनप्राश दिलेलं आहे आयुर्वेदिक, की ते खा. त्यांनी सांगितलं की immunity power down जेव्हा असते, आपली immunity कमी असते ना, तर त्यामुळे पण असं होतं. तर त्यांनी या 4-5 दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत, की एकच गोळी दिली आहे, ती घ्या 4-5 दिवस आणि त्यानंतर परत बोलवलं आहे, टेस्ट करायच्या आहेत त्यांना. काही 4-5 टेस्ट सांगितल्या आहेत त्याने, तर त्या आपण टेस्ट करून घ्यायच्या आहे आणि मग बघू काय होतं. त्या टेस्ट करणं गरजेचं आहे. व्हायरल आहे, कशामुळे आहे मला स्वतःला कळत नाही, कारण मी बाहेर असं धुळीत वगैरे कुठं गेली नाही आणि गेली पण तर असं रुमाल वगैरे बांधलेलाच असतो. मग एवढं सर्दी वगैरे का, तर म्हटले फोडणी वगैरे पण दिल्यावर पण होतं असं ते म्हटले. फोडणी भाजीला फोडणी देतो त्यावेळेला
त्याच्यामुळे पण होत असेल. आणि खरं सांगायचं ना तर माझ्या माहेरचं जे बॅकग्राऊंड जे आहे फॅमिलीत, तिथे सर्दीचा प्रॉब्लेम प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहेत. त्यामुळे त्यांनी विचारलं आधी की कोणाला आहे त्रास वगैरे, तर आमच्या याच्यात भरपूर जणांना सर्दीचा त्रास आहे माहेरी. तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्हाला आत्ताच काळजी घेणं गरजेचं आहे, याचं प्रमाण वाढलं आहे सडनली. मागे मला ना महिन्यातनं एकदा व्हायची, 2 महिन्यातनं एकदा अशी व्हायची, पण यावेळेला आठवड्यातनं 2 वेळा होते म्हटल्यावर मग ते म्हटले की पुढं जाऊन हे कन्वर्ट दुसऱ्या याच्यात नको व्हायला, होऊ शकतं असं पण त्यांनी सांगितलं आहे. तर त्यामुळे तुम्हाला आत्ताच काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्यांनी च्यवनप्राश खायला सांगितलं आहे आणि त्यानंतर बऱ्याच आता 2-4 टेस्ट पण आहे त्या पण करायच्या आहेत आणि बघू काय निघतं त्यामध्ये, का होतं बघूया. आणि असं सगळं सांगितलं आहे डॉक्टरांनी. इतक्या दिवस मी असंच गोळ्या वगैरे खाऊन घेत होती मेडिकलवरनं, टाळत होती गोळ्या नाही घ्यायला, पण आता दिल्या आहेत, पण बरं आहे कमी दिल्या आहेत, नाही तर आतापर्यंत जेवढ्या डॉक्टरांकडे गेली त्यांनी भरपूर अशा 5-5 6-6 गोळ्या लिहून दिल्या आहेत. असो, तर आता गोळी घेतली मी, जेवण केलं, गोळी घेतली आणि डोळे ना असे जड झाले, फार असे दुखत आहेत. आणि गोळ्या ना मोस्टली सर्दीची जी असते ना त्यामुळे तर झोप येतेच येते, काय माहिती त्या गोळीत काय असतं, पण ती गोळी घेतलं की झोपेचं प्रमाण वाढतं माझं. असो, तर असं सगळं आहे. आता काळजी घ्यावी लागेल, त्यांनी सांगितलेलं आहे तुम्ही काळजी घ्या आत्तापासूनच. कॅल्शियम, विटामिन्स वगैरे जे शरीरात कमतरता झाली असं त्यांचं म्हणणं आहे. टेस्टमधून ते कन्फर्म होईलच, पण त्यांनी जे चेक वगैरे केलं आणि सांगितलं की त्याच्यामुळंच झालं आहे, तुमच्या कमी झालं आहे सगळं. आणि होतं माझं आधी कॅल्शियम पण खूप कमी झालं होतं, एवढं डाऊन झालं होतं की अक्षरशः हातपाय दुखायचे माझे, टाचा दुखायच्या, म्हणजे उभं राहिलं जायचं नाही, चाललं जायचं नाही, एवढा त्रास मला 2 वर्षापूर्वी झाला होता टाचांचा. पलंगावरनं उठून उभी राहिली की अजिबात चाललं जायचं नाही, इतक्या टाचा दुखायच्या. त्यावेळेला कॅल्शियम, B12 सगळं कमी होतं, पण त्यांना यावेळेला पण असं वाटतंय की कमी असू शकतं, बघूया आता. पण 5-6 दिवस त्यांनी आधी 4-5 दिवस आता गोळ्या दिल्या आहेत त्या घ्या आणि मग त्यानंतर ते टेस्ट करणार आहे. तर चला, आजचा दिवस पण असाच गेला आहे सर्दीमध्ये, काहीही नाही, असंच झोपून झोपून गेलेलं आहे. त्यामुळे आज करण्यासारखं दाखवण्यासारखं काही नव्हतं. तर आजचा ब्लॉग अगेन तोच कसा वाटला सर्दीचा काय करणार आता, सारखं सारखं होतं आहे म्हटल्यावर आता मला पण थोडंसं टेन्शन आलं होतं की इतकं कसं काय प्रमाण वाढलं आहे. आणि असं त्यांनी मला नाही सांगितलं की वाफ वगैरे घ्या असं ते काही, कारण मला ना अशी हे नाही आहे, पाणी येतं, नॉर्मल पाणी येतं, त्याच्यामुळे ना वाफ वगैरे घ्या असं त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. असं नाक जाम पण नाही होत माझं किंवा एकदम बंद होऊन जातं असं पण नाही होत. तर वाफ वगैरे तर त्यांनी नाही सांगितली, फक्त गोळ्या वगैरे एवढंच घ्या. आणि जे च्यवनप्राश दिलं आहे ते म्हटले पूर्ण फॅमिलीने खाऊ शकतात, पूर्ण म्हणजे लहान मुलाला पण तुम्ही थोडंसं द्या ते, त्याच्याने immunity power वाढते. आयुर्वेदिक असेल कदाचित, मी आजपर्यंत खाल्लेलं नाही आहे त्याच्यामुळे मला माहीत नाही. आता त्यांनी दिलं आहे म्हटल्यावर रोज एक चम्मच त्यांनी ते खायला लावलं आहे, बघूया किती फरक पडतो आहे. पडलाच तर मग ते कंटिन्यू ठेवेल, पूर्ण रोहितला पण देईल. सकाळी सकाळी उपाशी पोटी घेतलं तर जास्त बेटर आहे, बघूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.